धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात चढतीवर एस टी बसने मालट्रकला मागून धडक दिल्याने मोठा अपघात झाल्याची घटना घडली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुपारी एक वाजेच्या दरम्यान नवापूर आगाराची नवापूर पुणे बस क्रमांक एम एच वीस बी एल बत्तीस शून्य एक ही नवापूर विसरवाडी चिंचपाडा येथील प्रवासी घेऊन जात असताना कोंडाईबारी घाटात मंदिरासमोर उभ्या असलेल्या मालट्रकला बस चालकाने मागून धडक दिल्याने अपघात झाला. या बसमधील वीस ते बावीस प्रवासी जबर जखमी झाले आहेत. काही प्रवासींना दहिवेल, साक्री आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी कोंडाईबारी महामार्ग सुरक्षा पोलीस, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी परिस्थितीकडे बघता ताबडतोब महामार्गावर ठप्प झालेली वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. बस चालक मोबाईलवर बोलत असताना समोर दुर्लक्ष झाल्याने हा अपघात झाल्याची माहिती जखमी झालेल्या प्रवाशांनी दिली आहे.